मराठा समाजाला सर्वात मोठा दिलासा, हायकोर्टाने अत्यंत महत्त्वाचा दिला निर्णय. राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालाय. मराठा कुणबी जी आरला स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिला. अंतरिम स्थगिती देण्यास मुंबई हायकोर्टाने नकार दिला. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मुंबईत मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा कुणबी जी आर काढला होता. यानंतर ओबीसी नेत्यांनी या जी आरला विरोध करत कोर्टात याचिका दाखल केली होती. कोर्टात दोन याचिका दाखल केल्या होत्या, ज्यामध्ये ओबीसी मुक्ती मोर्चा आणि ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचा समावेश आहे. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष मंगेश सासने यांनी दोन हजार चार पासूनच्या जी आरला आव्हान दिलंय. न्यायालयानं आज सुनावणी घेत जी आरवर स्थगिती देण्यास नकार दिलाय. राज्य सरकारनं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला, ज्यामुळे मराठा समाजातील व्यक्तींना हैदराबाद राज्याच्या जुन्या नोंदींवर आधारित कुणबी किंवा मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळवता येईल. यामुळे मराठा समाज ओबीसी अर्थात इतर मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो. हा निर्णय मराठा आरक्षणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला. यासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली. राज्य सरकारने जी आर काढल्यानंतर ओबीसी नेत्यांनी विरोध केला होता. या जी आरमुळे ओबीसी आरक्षणाचे लाभ मराठ्यांकडे जातील आणि ओबीसी समाजाच्या हक्कांचं हनन होईल असा दावा ओबीसी नेत्यांकडून करण्यात आला होता. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ओबीसी नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन जी आर रद्द करण्याची मागणी केली. त्यानंतर जी आरचं तपशील काय आहेत? जी आरनुसार मराठवाडा आणि विदर्भातील मराठा कुटुंबांना हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीवर आधारित कुणबी प्रमाणपत्र जारी करण्याची प्रक्रिया निश्चित करण्यात आली. यासाठी जिल्हा स्तरावर समित्या स्थापन केल्या जातील, ज्या अर्जांची तपासणी करतील. मात्र खोट्या प्रमाणपत्रांसाठी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची हमी सरकारने दिली. हा निर्णय दोन हजार चार पासूनच्या पाच जी आरचा भाग आहे. मराठा आरक्षण म्हणजे काय? मराठा आरक्षण म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समुदायासाठी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याची मागणी आणि त्यासाठी लागू केलेली कायदेशीर तरतूद. मराठा समुदायाला सामायिक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास अर्थात एस ई बी सी म्हणून वर्गीकृत करून त्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस मध्ये घेतला. मराठा समुदायाला आरक्षण का हवाय? ऐतिहासिक ऐतिहासिक आणि सामाजिक कारण. मराठा समुदाय, ज्याची महाराष्ट्रातील लोकसंख्या सुमारे अठ्ठावीस ते पस्तीस टक्के आहे, याने शिक्षण, नोकरी आणि सामाजिक क्षेत्रात मागासलेपणाचा दावा केला. शेतकरी आत्महत्यांपैकी चौऱ्याण्णव टक्के मराठा समुदायातील असल्याचं शुक्रे आयोगाच्या अहवालात नमूद केलं. आर्थिक मागासलेपण. मराठा समुदायातील शहात्तर पूर्णांक ऐंशी टक्के कुटुंब शेती आणि शेतमजुरीवर अवलंबून आहे. पन्नास टक्के मातीच्या घरात राहतात आणि केवळ पस्तीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के कुटुंबांना नळ जोडणी आहे. शैक्षणिक मागासलेपण. तेरा पूर्णांक बेचाळीस टक्के मराठी निरक्षर आहेत. केवळ पस्तीस पूर्णांक एकतीस टक्के प्राथमिक शिक्षण पूर्ण करतात.
मराठा आरक्षणाचा इतिहास काय? एकोणीसशे एक्क्याऐंशी माथाडी कामगार संघटनेचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोर्चा काढला. दोन हजार चार मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट केलं, परंतु केवळ कुणबी उपजातीसाठी दोन हजार चौदा नारायण राणे समितीनं सोळा टक्के आरक्षणाची शिफारस केली, परंतु बॉम्बे उच्च न्यायालयानं स्थगिती दिली. दोन हजार अठरा गायकवाड आयोगाच्या शिफारशीवर आधारित एस ई बी सी कायदा लागू करून सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं. बॉम्बे उच्च न्यायालयानं ते बारा टक्के शिक्षण आणि तेरा टक्के नोकरी हे केलं, परंतु सुप्रीम कोर्टानं दोन हजार एकवीस मध्ये पन्नास टक्के मर्यादेच्या उल्लंघनामुळे कायदा रद्द केला. दोन हजार चोवीस शुक्रे आयोगाच्या अहवालावर आधारित वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेनं मराठा समुदायासाठी दहा टक्के आरक्षणाचा कायदा एकमतानं मंजूर केला.